नमस्कार, Poonam Foodkattaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. उन्हाळा सुरू झाला आहे, थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं, तर आज आपण पाहणार आहोत कलिंगड सरबत किंवा कलिंगडपासून मिल्कशेक कसा बनवायचा ते आज पाहणार आहोत. करायला खूप सोपा, टेस्टी आणि शरीराला थंडावा देणारा मिल्कशेक कसा बनवायचा, चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of bird.
संपूर्ण कलिंगडचे तुकडे एका बाउलमध्ये घ्यायचे आहेत. मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये आपण कलिंगडचे छोटे पीस करून घेतलेले आहेत, ते घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी सब्जा घेतलेला आहे. सब्जा तुम्ही 1 चम्मच 1 तासापर्यंत पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे आणि त्यातले 4 चम्मच मी ह्याच्यामध्ये वापरणार आहे. तर सब्जा हा शरीराला थंडावा देतो आणि पोटसुद्धा आपलं थंडगार ठेवतं. त्यानंतर इथे घेतलेला आहे 4 चम्मच रोज सिरप. जर तुमच्याकडे रोज सिरप नसेल तर गुलकंद वापरलं तरीसुद्धा चालेल. ह्याच्यामुळे कलर अप्रतिम येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते मिल्कशेकची. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. कलिंगड कितपत गोड आहे त्याच्या प्रमाणानुसार तुम्ही इथे साखरेचं प्रमाण वापरू शकता, कमी किंवा जास्त वापरू शकता. त्यानंतर 1 ग्लास इथे मी दूध वापरणार आहे. पाण्याचा वापर आपल्याला इथे अजिबात करायचा नाही. 1 ग्लास दूध घेतलेला आहे. दूध गरम करून थंड रूम टेम्परेचरवरचं घेतलेलं आहे. फ्रीजमधलं दूध घ्यायचं नाही, नाही तर ह्याला खूप फेस येतो मिल्कशेकला. आपण ह्याच्यामध्ये दूध टाकून घेऊ आणि बर्फाचे काही ह्याच्यामध्ये आईस क्यूब टाकून घेऊ, 3 ते 4 टाकून घेऊ. जर तुम्हाला थंड फ्रीजमध्ये ठेवून प्यायचं असेल तर तुम्ही आईस क्यूब स्किप करून घेतले तरीसुद्धा चालतील. संपूर्ण गोष्टी घेतलेल्या आहेत. आता मिक्सरला आपण हे फिरवून घेऊ. तुम्ही बघू शकताय आपलं इथे कलिंगड मिल्कशेक पिण्यासाठी तयार झालेला आहे. वरून फेस अजिबात आलेला नाही आहे आणि एकदम ह्याच्यामध्ये कलिंगडचे तुकडेसुद्धा राहिलेले नाही आहेत. तर आता इथे पिण्यासाठी 2 ग्लास घेतलेले आहेत. जर तुम्हाला सब्जा अजून घ्यायचा असेल तर तुम्ही ग्लासमध्ये 1-1 चम्मच सब्जा अजून घेऊ शकता, नाही तर तुम्ही घेतला नाही तरीसुद्धा चालेल. आणि ग्लासमध्ये आता आपण मिल्कशेक घेऊ. उन्हाळ्यामध्ये रोज तेच तेच लिंबू सरबत पिण्यापेक्षा किंवा कलिंगड नुसतंच खाण्यापेक्षा तुम्ही कलिंगडपासून असा मिल्कशेक बनवून नक्कीच ट्राय करून प्या. आता वरून थोडंसं गार्निशिंग करून घे. रोज सिरप घेतलेला आहे आणि त्यानंतर कलिंगडचे एकदम बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण ह्याच्यावरती घेऊयात. आणि आता बघूयात ह्या कलिंगड मिल्कशेकची टेस्ट कशी झालेली आहे. खूप सुंदर टेस्ट झाली आहे, गोडवासुद्धा आलेला आहे आणि रोज सिरपचा ह्याच्यामध्ये फ्लेवरसुद्धा आलेला आहे. अशा प्रकारे झटपट बनणारा कलिंगडपासूनचा मिल्कशेक आपला तयार झालेला आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशा सोप्या रेसिपीसाठी Poonam Foodkattaला सबस्क्राईब नक्की करा.